Fakt Marathi, Fakt Marathi.
देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी, देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी. माऊली तू माझी देवा सर्व दुःख हारी, नाम तुझे घेतो देवा पहाटेच्या पारी. हरिमुखे म्हणा जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी. देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल. देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
नमस्कार, मी सुरभी हांडे. देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी या भक्ती जागरात तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. मंडळी, माणसाने कितीही तीर्थयात्रा केल्या, कितीही व्रतवैकल्य केले तरी त्याला हवं तसं फळ मिळत नाही. फळ मिळणारही नाही, कारण त्याची अपेक्षाही माणसाने करू नये. महत्त्वाचं असतं ते श्रद्धा, भक्ती आणि विश्वास. देवावर मनापासून जो विश्वास ठेवतो, देवाची मनापासून जो भक्ती करतो, त्याला बरोबर फळ मिळतंच. चला तर मग आज या भक्ती सागरात आपण सगळे नाहून निघूयात आजच्या कीर्तनातून.
राम कृष्ण हरी,
जय जय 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 राम कृष्ण,
जय जय राम कृष्ण,
जय राम कृष्ण,
जय जय राम कृष्ण,
जय राम कृष्ण,
जय जय राम कृष्ण,
जय जय राम कृष्ण,
जय राम कृष्ण,
जय जय राम कृष्ण,
जय जय राम कृष्ण,
जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण, जय जय राम.
जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण,
रूप पाहता लोचने सुख झाले हो साधने, सुख झाले हो साधने, सुख झाले हो साधने.
रूप पाहता लोचने
सुख झाले हो साधने, सुख झाले हो साधने, सुख झाले हो साधने. हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
वा वा. हा हा. ए बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
आ बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा
ए सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवी बर, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा माधव बरवा.
आ सर्व सुखाचे आगर बाप रखमादेवी वर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
हरी जय जय राम कृष्ण हरे, हरी जय जय राम कृष्ण हरे,
जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण,
जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम.
उडी उडी. एक धरिला चित्ती आम्ही रखुमाईचा पती, आम्ही रखुमाईचा पती, आम्ही रखुमाईचा पती.
एक धरिला चित्ते आम्ही रखुमाईचा पती, आम्ही रखुमाईचा पती, आम्ही रखुमाईचा पती.
तेने झाले अवघे काम,
तेने अवघे झाले काम,
तेने झाले अवघे काम. टाळी वाजवा.
तेने झाले अवघे काम,
तेने झाले अवघे काम, निवारीला भव भ्रम, निवारीला भव भ्रम, निवारीला भव भ्रम.
तेने झाले अवघे काम, निवारीला भव भ्रम, निवारीला भव भ्रम, निवारीला भव भ्रम.
परद्रव्य पर नारी झाली विषाची ये परी, झाली विषाची ये परी, झाली विषाची परी.
परद्रव्य पर नारी झाले विषाची परी, झाले विषाची या परी, झाले विषाची या परी.
तुका म्हणे फार नाही लागत व्यवहार, हा नाही लागत व्यवहार, नाही लागत व्यवहार.
का म्हणे फार नाही लागत व्यवहार, नाही लागत व्यवहार,
वा नाही लागत.
लागत व्यवहार. तेने झाले अवघे काम,
तेने झाले अवघे काम,
तेने झाले अवघे काम,
तेने झाले अवघे काम,
तेने झाले अवघे काम. निवारीला भव भ्रम, निवारीला भव भ्रम, निवारीला भव भ्रम.
तेने झाले अवघे काम,
निवारीला भव भ्रम,
निवारीला भव भ्रम,
निवारीला भव भ्रम. विठोबा रखुमाई,
पार
हा विठोबा रखुमाई, फिरा फिरा, विठोबा रखुमाई, हा विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. ठोपा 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 ठोपा.
एक धरिला चित्ते, एक धरिला चित्ते,
एक धरिला चित्ते, एक धरिला चित्ते.
अमीर खुमाईचा पती, अमीर खुमाईचा पती, तेने झाले अवघे काम, तेने झाले अवघे काम.
अमीर कुमाईचा पती, अमीर कुमाईचा पती, तेने अवघे झाले काम, तेने झाले झाले काम. निवारीला
भव भ्रम, निवारीला भव भ्रम, तेने झाले अवघे काम, तेने झाले अवघे काम.
निवारीला भव भ्रम, वा वा, निवारीला भव भ्रम, तेने अवघे झाले काम,
तेने झाले अवघे काम.
विठ्ठल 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 विठ्ठल.
मागे पुढे
टाळी वाजवा, टाळी मायबाप.
काका, मागे पुढे, मागे जा पुढे.
विठ्ठला.
मागे जा, मागे जा.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल टाळी टाळी टाळी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल ज्ञानदेव तुका पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
एक धरिला चित्ती आम्ही रखुमाईचा पती, तेने झाले अवघे काम निवारिला भवभ्रम. परद्रव्य परनारी झाली विषाची परी, तेने झाले अवघे काम निवारिला भवभ्रम. तुका म्हणे फार नाही लागत व्यवहार, तेने झाले अवघे काम काम निवारिला भवभ्रम. विठ्ठल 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 विठ्ठल. महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडरीकाय धातुं मुनींद्रै समागत्य तिष्ठन्तमानंदकंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करो प्रथम नमन,
दुसरे चरण संताची या,
दुसरे चरण संताची या, दुसरे चरण संताची या.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. शुक्लां ब्रह्म विचार सार परमा माध्यम जगद्व्यापिनीं वीणा पुस्तकधारिणीं भयदां जाड्यंधकारापहं हस्ते स्फाटिकमालिकं विदधतीं पद्मासने संस्थितां वंदे तां परमेश्वरी भगवतीं बुद्धिप्रदां शारदां. करारविंदे पदारविंदे मुखारविंदे विनवेशयन्तं वटस्य पत्रस्य पुटेशयाणं बालं मुकुंदं मनसा स्मरामि. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. जिव्हे पिबस्वा मृतमेत देव, गोविंद दामोदर माधवेती. आता हृदय हे आपुले चौफाळून या भले, वरी बैसव पाऊले श्रीगुरूंचे ते नमस्कारुणी. आता एक धरिला चित्ती आम्ही रखुमाईचा पती, तेने झाले अवघे काम निवारेला भवभ्रम. विठ्ठल विठ्ठल.
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या या दरबारामध्ये देवाची द्वारी कीर्तनाची वारी या उपक्रमाअंतर्गत या सोहळ्याच्या माध्यमातून वारकरी संप्रदायाचा विचार, वारकरी संप्रदायाचं तत्वज्ञान, वारकरी संप्रदायाची थोर अशी परंपरा घराघरामध्ये नेऊन पोहोचविण्याचं काम fakt marathi या टी व्ही चॅनलच्या माध्यमातून त्या टीमचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो, ऋण व्यक्त करतो आणि या सेवेच्या माध्यमातून आम्हाला जी काही संधी प्राप्त करून दिली त्याबद्दल मी त्यांच्या चरणाशी नतमस्तक होतो आणि माझ्या अभंगाकडे वळतो. विठ्ठला विठ्ठला. सेवेकरता घेतलेला अभंग महान भगवत भक्त जगद्गुरु जगदवंदनीय श्रीमंत संत संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराज यांचा चार चरणांचा भक्तीची एकविधता प्रकट करणारा अभंग आहे. विठ्ठला विठ्ठला. या अभंगाच्या माध्यमातून जगद्गुरु संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज भक्तीची एकविधता प्रकट करतात. महाराजांना विचारलं, महाराज काय क्रिया केली? महाराजांनी सांगितलं, तो एक असणारा पंढरीचा पांडुरंग परमात्मा आम्ही आमच्या चित्तामध्ये धारण केला, त्याचे झालेले परिणाम महाराज अभंगाच्या राहिलेल्या उर्वरित तीन चरणांमध्ये आपल्या समोर ठेवतात. विठ्ठल विठ्ठल.